शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता 5वी स्कॉलरशीप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण जे मागील तासिकेमध्ये त्रिकोणी संख्या हा घटक सुरू केलेला होता, या त्रिकोणी संख्या या घटकावरील भाग क्रमांक 2 विद्यार्थ्यांनो आज आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, त्रिकोणी संख्या कशाला म्हणायचं हे आपण पाहिलेलं आहे की ज्या संख्या त्रिकोणाच्या मांडणीत लिहिता येतात त्यांना त्रिकोणी संख्या म्हणतात. या ठिकाणी आजच्या तासिकेत आज आपण त्रिकोणी संख्या आहे की नाही हे ओळखणं, म्हणजे आपल्याला जर काही संख्या दिलेल्या असतील तर दिलेली संख्या ही त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही हे ओळखायचं, कशा पद्धतीने ओळखायचं हे विद्यार्थ्यांना आपण आजच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी उदाहरण आहे की 45 ही त्रिकोणी संख्या आहे का? आता 45 ही त्रिकोणी संख्या आहे की नाही कसं ओळखायचं, तर या ठिकाणी मुलांना तुम्ही लक्षात घ्या, दिलेली संख्या त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही हे ओळखण्यासाठी आपल्याला 5 स्टेपने जायचं आहे. या 5 स्टेपने आपण जर गेलो तर मुलांना आपल्याला दिलेली संख्या त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही हे ओळखता येईल. मग 45 ही संख्या त्रिकोणी संख्या आहे का? तर 5 स्टेप, पहिली स्टेप काय सांगितली, संख्येची दुप्पट करा. मग पहा, संख्येची दुप्पट करायची म्हणजे 45 ही संख्या आहे, हिची जर दुप्पट करायची असेल विद्यार्थ्यांनो तर 2 ने गुणायचं असतं, हे लक्षात घ्या तुम्ही. तिप्पट करायची असेल तर 3 ने गुणायचं, चौपट करायची असेल 4 ने गुणायचं. तर पाहता संख्येची दुप्पट करायची म्हणून 45ला 2 ने गुणायचं. 45 गुणुले 2, तुम्ही हा गुणाकार उभ्या मांडणीने करू शकता किंवा आडव्या मांडणीने, तुम्हाला ज्या पद्धतीने गुणाकार करता येईल त्या पद्धतीने हा गुणाकार करून घ्यायचा. हा बे पंचे 10, हातचा आला 1, बेचोक 8, 8 आणि 1 9, गुणाकार आला 90. लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, पहिली स्टेप होती संख्येची दुप्पट करा. ह्या 5 स्टेपने गेल्यानंतर आपल्याला कळणार आहे 45 ही त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही. पहिली स्टेप 45 गुणिले 2 बरोबर 90. दुसरी स्टेप पहा, आलेल्या उत्तरापेक्षा लहान वर्गसंख्या शोधा. आता पहा विद्यार्थ्यांनो, वर्गसंख्या पुढच्या तासिकेत आपण घेणार आहोत. तर आत्ता या ठिकाणी सांगतो, वर्गसंख्या म्हणजेच अशा संख्या की जी संख्या एकाच संख्येचा दोनदा गुणाकार केल्यावर मिळते तिला वर्गसंख्या म्हणतात. मग 90 पेक्षा लहान अशी वर्गसंख्या कोणती आहे? तर 90 पेक्षा लहान वर्गसंख्या आहे 81. पहा, 81 ही 90 पेक्षा लहान असणारी वर्गसंख्या आहे.
म्हणजेच 9 आणि 9चा गुणाकार जर केला तर तो 81 येतो आणि ते 90 पेक्षा लहान आहे. मग आलेल्या उत्तरापेक्षा लहान वर्गसंख्या सापडली 81. तिसरा मुद्दा पहा, वर्गसंख्येचं वर्गमूळ काढा. वर्गमूळ काढायचा म्हणजेच 81 ही कोणत्या संख्येचा वर्ग आहे, तर 81 ही 9चा वर्ग आहे, कारण 9 गुणिले 9 केल्यानंतर आपल्याला 81 उत्तर मिळत असतं. म्हणून 81चं वर्गमूळ आलं 9. त्यानंतर पुढचा मुद्दा पहा, आलेले वर्गमूळ व त्या पुढील संख्यांचा गुणाकार करा. आता वर्गमूळ किती आलं आपलं, 9 आलं आणि 9च्या पुढची लगतची पुढची संख्या आहे 10. मग 9 आणि 10चा गुणाकार करायचा, 9 10 90. पहा आता या ठिकाणी एवढ्या गोष्टी झाल्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्यायची, हे जे 90 उत्तर आलेले आहे विद्यार्थ्यांनो, हे उत्तर कोणतं पाहिजे, जेव्हा आपण संख्येची दुप्पट केलेली असते ना तेव्हाच उत्तर आणि हे उत्तर दोन्ही जर समान आलेले असतील तर आलेला गुणाकार व दिलेली संख्या समान असेल तर ती त्रिकोणी संख्या आहे. म्हणजे पहा, जेव्हा आपण संख्येची दुप्पट केली ती 90 आली आणि ह्या चौथ्या स्टेपला वर्गमूळ व त्यापुढील संख्येचा गुणाकार केला तो 90 आला. हे दोन्ही उत्तर जर समान आले तर विद्यार्थ्यांनो ही संख्या त्रिकोणी संख्या आहे. म्हणून आपण या ठिकाणी लिहू शकतो 45 ही त्रिकोणी संख्या आहे. पहा विद्यार्थ्यांनो, 45 ही त्रिकोणी संख्या आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण दिलेली संख्या त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही हे ओळखू शकतो आणि ते ओळखण्यासाठी ह्या 5 स्टेप आपण पूर्ण केल्या की आपल्याला उत्तर मिळतं. विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तुम्हाला जेव्हा आपण त्रिकोणी संख्येची तासिका घेतली त्या ठिकाणी तुम्हाला 1 ते 100 पर्यंत त्रिकोणी संख्या कोणत्या येतात ते देखील सांगितलेलं आहे आणि त्या त्रिकोणी संख्या जर तुम्ही पाठ केलेल्या असतील तर तुमचं उत्तर काही सेकंदात येईल. परंतु जर तुमच्या त्रिकोणी संख्या पाठ नसतील तर एवढ्या 5 स्टेप विद्यार्थ्यांनो तुम्हाला कराव्या लागणार आहेत. त्यासाठी सर्वात प्रथम आपण त्रिकोणी संख्या पाठ ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. चला, त्रिकोणी संख्या कशी काढायची त्याच्या 5 स्टेप विद्यार्थ्यांना वहीमध्ये व्यवस्थित लिहून घ्यायचे आहेत की जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी दिलेली संख्या त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही हे ओळखायला सोपं जाईल. चला, यासारखंच अजून एक उदाहरण विद्यार्थ्यांना पाहूया. तासिका संपल्यावर तुम्ही व्यवस्थित सर्व लिहून घ्या. चला, अजून एक उदाहरण विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत की या ठिकाणी पुढे काही अजून संख्या आपण पाहू की त्या देखील वर्गसंख्या आहेत की नाही, त्रिकोणी संख्या आहेत की नाही, ते आपल्याला मुलांना शोधायचं आहे. तर या ठिकाणी त्रिकोणी संख्या ओळखण्यासाठी ह्या ज्या 5 स्टेप दिलेल्या आहेत विद्यार्थ्यांनो, ह्या 5 स्टेप तुम्ही सर्वप्रथम लक्षात घ्यायच्या आहेत. कारण या 5 स्टेप जर लक्षात आल्या तर आपल्याला उत्तर काढणं काहीच अवघड नसतं. त्यासाठी ह्या स्टेप क्रमाने तुम्ही मुलांना पाठच करून घ्यायच्या आहेत. आणि एकदा का स्टेप पाठ झाल्या तर आपल्याला या ठिकाणी कोणतीही संख्या असो ती त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही हे ओळखणं खूप सोपं जातं. आता पहा, या ठिकाणी आपण अजून एक संख्या घेऊया 55. तर पहा, दुसरं उदाहरण समजून घेऊया. 55 ही त्रिकोणी संख्या आहे का? तर पाहता पहिली स्टेप काय सांगते, संख्येची दुप्पट करा. म्हणजे 55ची दुप्पट करायची म्हणजे 55ला 2ने गुणायचं. बेपंचे 10, हातचा आला 1, बेपंचे 10 आणि 1 11, 110 उत्तर आलेलं आहे. त्यानंतर आलेल्या संख्येपेक्षा लहान वर्गसंख्या शोधा. 110 पेक्षा लहान वर्गसंख्या कोणती आहे? तर 100. 110 पेक्षा लहान संख्या आहे, वर्गसंख्या आहे 100. 100 का माहिती आहे का? तर 10 आणि 10चा गुणाकार केला तर 100 येतो, म्हणून 110 पेक्षा लहान असणारी वर्गसंख्या झाली 100. वर्गसंख्येचं वर्गमूळ करा. मग 100 कशाचा वर्ग आहे? तर 100 हा 10 आणि 10चा गुणाकार केला 100 येतात, म्हणून 100चं वर्गमूळ आलं 10. चौथा मुद्दा पहा, आलेले वर्गमूळ व त्यापुढील संख्येचा गुणाकार करा. आलेले वर्गमूळ आलेले 10 आणि 10 नंतर क्रमाने येणारी पुढची संख्या आहे 11, ह्या दोघांचा गुणाकार 11 10 110 होतात मुलांनो. म्हणजे पाहता या ठिकाणी आपल्याला हे जे 110 उत्तर आलेलं आहे, हे 110 उत्तर आणि आधीचे दुप्पट केलेलं उत्तर दोन्ही पहा सारख्याच संख्या आहेत, दोन्ही संख्या सारख्या आहेत, म्हणून आलेला गुणाकार व दिलेली संख्या समान असेल तर ती त्रिकोणी संख्या आहे. मग कोणती त्रिकोणी संख्या होईल? तर 55 ही त्रिकोणी संख्या आहे. म्हणजे पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या 5 स्टेपने जर आपण गेलो तर आपल्याला उत्तर काढण्यात काहीही अडचण येत नाही. जर हे उत्तर जर दोन्ही वेगवेगळे आले ह्या चौकोनामधील तर आपण म्हणायचं ही त्रिकोणी संख्या नाही. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला हे उत्तर काढता आले पाहिजेत. चला, या ठिकाणी तुमच्या हे लक्षात आलेलं असेल, दिलेली संख्या त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं हे तुम्हाला समजलं असेल. तासिका संपल्यावर व्यवस्थित हे तुम्ही मुलांना लिहून घ्यायचंय. चला, अजून एक उदाहरण तुम्हाला देतो विद्यार्थ्यांनो. याच घटकावरील तिसरा प्रश्न विद्यार्थ्यांनो तुम्हाला मी देतोय. पहा, तिसरा प्रश्न कसा सोडवायचा? आज संख्या घ्यायची मनाने, समजा 20. 20 ही त्रिकोणी संख्या आहे का?
आता पहा, 20 ही त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं? तर स्टेपनी जायचंय. स्टेप पहा, पहिली स्टेप काय आहे? संख्येची दुप्पट करा. मग 20 ची दुप्पट करायची, 20 ची दुप्पट करायची म्हणजे 20 दुने 2, 20 दुने आले 40. पुढचं, आलेल्या उत्तरापेक्षा लहान वर्गसंख्या शोधा. मग 40 पेक्षा लहान वर्गसंख्या कोणती आहे? तर 40 पेक्षा लहान वर्गसंख्या आहे 36, कारण 6 आणि 6चा दोनदा जर गुणाकार केला तर उत्तर 36 येतं. म्हणजे आलेल्या उत्तरापेक्षा लहान वर्गसंख्या आहे 36. वर्गसंख्येचं वर्गमूळ काढा. मग 36चं वर्गमूळ किती आलं? तर 36चं वर्गमूळ आलंय आहे 6. 36चं वर्गमूळ किती आलं मुलांनो? तर 36चं वर्गमूळ आलेलं आहे 6. त्यानंतर पहा, आलेले वर्गमूळ व त्या पुढील संख्यांचा गुणाकार करा. मग आलेलं वर्गमूळ 6 आणि त्या पुढची संख्या आहे 7. मग 6 आणि 7चा गुणाकार करा, 6 7 42. पहा, या ठिकाणी या स्टेप आपल्या करून झाल्या. मग पाहायचं, हे जे 42 उत्तर आणि या ठिकाणी दुप्पट केलेली संख्या, ह्या दोन्ही संख्या सारख्या आहेत का? तर दोन्ही संख्या सारख्या नाहीत, कारण वरती 40 आहेत, खाली 42 आहेत. दोन्ही संख्या समान नाही आणि म्हणून आपल्याला काय म्हणता येणार? तर 20 ही त्रिकोणी संख्या नाही. पहा मुलांनो, या ठिकाणी 20 ही त्रिकोणी संख्या नाही. का नाही? त्याचं कारण देखील मुलांनो तुमच्या समोर आलेलं आहे. 20 ही त्रिकोणी संख्या नाही, कारण या ठिकाणी त्याची दुप्पट 40 आली होती आणि वर्गमूळ आणि त्या पुढच्या संख्येचा गुणाकार 42 येतोय, दोन्ही समान आले नाही, म्हणून 20 ही त्रिकोणी संख्या होणार नाही. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला दिलेली संख्या त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही ही ओळखण्यासाठी या 5 स्टेप अतिशय महत्त्वाच्या आहेत, की ज्या 5 स्टेपचा वापर करून आपल्याला विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या प्रश्नांची उत्तरं काढता येतात. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी दिलेली संख्या त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही कशा पद्धतीने ओळखायचं हे तुमच्या आता लक्षात आलेलं आहे. त्रिकोणी संख्या या घटकावर आधारित पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आपण पाहणार आहोत की त्रिकोणी संख्येचा पाया काढणं. त्रिकोणी संख्येचा पाया कसा काढायचा तर ते पाहूया विद्यार्थ्यांनो आपण. पहा, या ठिकाणी प्रश्न आहे, 10 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? विद्यार्थ्यांनो आपण संख्येचा पाया काढण्याच्या दोन पद्धती पाहणार आहोत. तर पहिली पद्धत या ठिकाणी पहा. पहिली पद्धत म्हणजे आपण त्रिकोणाच्या मांडणी होईल अशा पद्धतीने टिपके देतो. पाहता 10 टिपके, 10 संख्या आहे ना म्हणून 10 टिपके देऊया. पहा विद्यार्थ्यांनो, हा पहिला टिपका, हा टिपका पहिला, त्यानंतर हा दुसरा टिपका. किती झाले टिपके? 1 2 3 टिपके झाले. खालच्या ओळीला अजून एक टिपका वाढवायचा, 1 2 3 टिपके दिले. एकूण टिपके किती झाले? 6 झाले. अजून एक टिपका खाली वाढवू, 1 2 3 4. पहा विद्यार्थी, या ठिकाणी आता आपण ही जी 10 संख्या होती म्हणून ही 10 संख्या दर्शवणारे 10 टिपके विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी काढलेले आहेत. पहा, मग हे 10 टिपके या ठिकाणी काढलेले आहेत म्हणून या 10 त्रिकोणी संख्येचा पाया किती, या 10 त्रिकोणी संख्येचा पाया आपल्याला ओळखायचा आहे विद्यार्थ्यांनो. मग आता पहा कशा पद्धतीने पाया ओळखता येईल आपल्याला 10 या त्रिकोणी संख्येचा. तर पहा, पाया म्हणजे शेवटच्या बाजूला किती टिपके आलेले आहेत. तर शेवटच्या बाजूला या ठिकाणी पहा 1 2 3 4, 4 टिपके आलेले आहेत म्हणून त्रिकोणी संख्येचा पाया या ठिकाणी आहे 4. पाया झाला 4. म्हणजे पहा इतक्या सोप्या पद्धतीने पाया काढता येतो. हे झालं टिपके देऊन. पण आता हेच जर आपल्याला सूत्राच्या पद्धतीने पाहायचं असेल तर त्यासाठी दुसरी एक पद्धत आहे. ती दुसरी पद्धत देखील आता आपण शिकून घेऊया. तर पहा, दिलेल्या संख्येचा पाया काढायचा असेल तर त्याच्यासाठी एक सूत्र आहे. पहा, सूत्र आपलं हे पाठ असणं महत्वाचं आहे. सूत्र काय आहे? पाया बरोबर दिलेली संख्या. पहा विद्यार्थ्यांनो, पाया बरोबर दिलेली संख्या गुणुले 2. पाया बरोबर दिलेली संख्या गुणुले 2. आता संख्या किती दिलेली आहे आपल्याला? 10 दिलेली आहे, म्हणून 10 गुणुले 2. 10 आणि 2चा गुणाकार करा, 10 दुणे 20. पहा 20 हा गुणाकार आलेला आहे. मग आता आपल्याला या 10 या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा आहे. पाया काढण्यासाठी आपण हे सूत्र वापरलेले, दिलेली संख्या गुणुले 2. मग दिलेली संख्या 10 गुणुले 2 बरोबर 20. इथपर्यंत आपण आलो मुलांनो. मग आता विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्याला 20ची फोड करायची. पहा, 20ची फोड कशी करायची? तर 20ची फोड अशी करायची की अशा दोन संख्या घ्यायच्या की ज्यांचा गुणाकार 20 येईल, परंतु त्या दोन्ही संख्या ह्या लगतच्या संख्या पाहिजे. लगतच्या म्हणजे क्रमाने येणाऱ्या संख्या पाहिजेत आणि त्यांचा गुणाकार हा 20 आला पाहिजे. म्हणजे आलेलं उत्तर हे कोणत्या लगतच्या संख्यांचा गुणाकार आहे आपल्याला शोधायचं. मग 20 उत्तर आले. मग 20 कोणत्या संख्यांचा गुणाकार आहे? तर 20 हा गुणाकार पहा, 10 आणि 2चा गुणाकार 20 येतो विद्यार्थ्यांनो, परंतु 10 आणि 2 ह्या लगतच्या संख्या नाही, शेजारच्या संख्या नाही, म्हणून या ठिकाणी 10 आणि 2 जमणार नाही. मग सांगा 20 गुणाकार येणाऱ्या संख्या कोणत्या आहेत अजून?
20 गुणाकार येणाऱ्या संख्या कोणत्या? चला विद्यार्थ्यांनो, 20 गुणाकार येईल अशा दोन संख्या, लगतच्या असणाऱ्या दोन संख्या. चला चॅट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर पाठवायचे विद्यार्थ्यांनो. 20 हा गुणाकार येईल अशा लगतच्या दोन संख्या कोणत्या आहेत? चला या ठिकाणी चव्हाण यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे, गीतांजलीने पण योग्य उत्तर पाठवलेलं आहे. 20 हा गुणाकार येईल अशा संख्या कोणत्या? तर 20 हा गुणाकार येईल अशा दोन संख्या या ठिकाणी 4 आणि 5 या दोन संख्या आहेत की ज्यांचा गुणाकार 20 येतोय. पहा बरं, या ठिकाणी गीतांजली, आर्यन, सृष्टी, वेदिका, सर्वेश, समृद्धी या सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे की 20 गुणाकार येणाऱ्या दोन संख्या सांगितल्या 4 आणि 5. मग ह्या 4 आणि 5 मध्ये लहान संख्या कोणती? तर लहान संख्या आहे 4, म्हणून 10 या संख्येचा पाया होणार आहे 4. इतक्या सोप्या पद्धतीने आपण दिलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया हा ओळखू शकतो. त्यासाठी दोन पद्धती सांगितल्या विद्यार्थ्यांना. एक तर टिपके काढून काढा, जेव्हा संख्या लहान असेल तुम्ही टिपके काढून उत्तर शोधू शकता, परंतु संख्या जर मोठी असेल तर त्यावेळेस तुम्हाला या सूत्राचा वापर करावा लागणार आणि या सूत्राचा वापर करून स्टेप बाय स्टेप तुम्ही लिहिलं तर विद्यार्थ्यांनो तुम्हाला दिलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया ओळखता येईल. सूत्र होतं दिलेली संख्या गुणिले 2, मग दिलेली संख्या 10 गुणिले 2 बरोबर 20 आणि 20ची फोड करायची 4 आणि 5. तर या पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण दिलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया काढू शकतो. चला विद्यार्थ्यांनो, यासारखं अजून एक उदाहरण आपण या ठिकाणी मुलांना पाहणार आहोत की जेणेकरून ते पण आपल्याला सोडवता आलं पाहिजे. चला या पुढचं एक उदाहरण मुलांना या ठिकाणी आपण पाहूया. आता आपण 10 या त्रिकोणी संख्येचा पाया काढला, तर आता मुलांनो या ठिकाणी 21 ही संख्या घेऊया आपण. मुलांनो 21 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? चला 21 या त्रिकोणी संख्येचा पाया किती येईल ते मुलांना आपल्याला पाहायचे. मग 21 या त्रिकोणी संख्येचा पाया ओळखण्यासाठी आपल्याला या ठिकाणी टिपक्याचा वापरही करता येईल आणि त्यासोबतच आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांनो जे सूत्र शिकलेलो आहोत सूत्राचा वापर करून देखील विद्यार्थ्यांनो हे उदाहरण आपण सोडवू शकतो. 21 या संख्येचा आपल्याला 21 ही त्रिकोणी संख्या आहे, हिचा पाया आपल्याला ओळखायचा आहे. तर पाहता विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर कसं येईल हे आता आपण समजून घेऊया. <clears throat> सर्वप्रथम पहा, पहिली पद्धत होती टिपके देऊन, मग 21 टिपके काढावे लागतील आपल्याला. 21 टिपके कसा, वरती एक टिपका, खालच्या ओळीला 2, त्या खालच्या ओळीला 3 टिपके, त्याच्या खालच्या ओळीला 4 टिपके, त्याच्या खालच्या ओळीला 5 टिपके आणि त्याच्या खालच्या ओळीला 6 टिपके. पहा आता टिपके किती झाले सगळे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21, 21 टिपके झालेले आहेत. आणि शेवटच्या ओळीला पहा किती टिपके आलेले आहेत, तर शेवटच्या ओळीला 6 टिपके आहेत, म्हणून 21 या त्रिकोणी संख्येचा पाया आला 6. पहा अशा पद्धतीने आपण हे उत्तर मुलांना काढू शकतो. आता हेच उत्तर आपण सूत्राच्या माध्यमातून काढूया. सूत्र काय सांगतं आपल्याला, पाया काढण्याचं सूत्र आहे पाया बरोबर दिलेली संख्या, पाया बरोबर आहे दिलेली संख्या गुणुले 2. मग पाहता दिलेली संख्या किती, 21, 21 गुणुले 2, मग 21 आणि 2चा गुणाकार करा, बे एक बे, बे दोन्ही 4, तर गुणाकार आला विद्यार्थ्यांनो 42. मग 42 ही कोणत्या दोन संख्यांची फोड आहे की ज्यांचा गुणाकार 42 आला पाहिजे, परंतु त्या दोन्ही लगतच्या संख्या पाहिजे. 21 दुने 42 येतात विद्यार्थ्यांनो, परंतु 21 आणि 2 ह्या क्रमाने येणाऱ्या लगतच्या संख्या नाहीत, म्हणून 21 आणि 2 जमणार नाही. तर त्या ठिकाणी पहा 6 आणि 7चा गुणाकार 42 येतो, 6 7 42 आणि 6 7 42 गुणाकार येतोय आणि 6 आणि 7 दोन्ही लगतच्या संख्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी 21 या संख्येचा 21चा पाया 6 आहे, कारण लगतच्या संख्या 6 आणि 7 आहे, त्यातील लहान संख्या 6 आहे, म्हणून 21चा पाया या ठिकाणी 6 आलेला आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला हे उदाहरण सोडवता आलं पाहिजे. या ठिकाणी 21 या संख्येचा पाया आपण काढून पाहिलेला आहे. तर याच पद्धतीने विद्यार्थ्यांनो दिलेल्या संख्येचा पाया काढण्याची उदाहरणं आपल्याला सोडवता आली पाहिजेत. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये गीतांजली, समृद्धी, सृष्टी, वैष्णवी, वेदिका, सिद्धेश, स्वाती, प्रांजल, ऋतुराज, त्यानंतर भूषण, अनुष्का, सृष्टी, हर्षद, त्यासोबत मोरे, भूमिका, श्रीराम, त्यानंतर प्रांजल, सिद्धेश, आर्यन, श्रीराम, वैष्णवी, प्रतीक्षा, श्रेयस, वेदिका, स्वरा, अवनी, कृष्णा, नूतन, वेदिका, अर्पित, ईश्वरी या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल, समजत असेल तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ लाईक करायचा आहे. त्यासोबतच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे की जेणेकरून यापुढील आपल्या नवनवीन तासिका तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, आपण सध्या नेहमी सकाळी 6:30 वाजता तासिका घेत होतो, परंतु उद्यापासून सर्व शाळांचा उन्हाळ्याच्या तीव्रतेमुळे सर्व शाळांची वेळ ही बदललेली, सकाळी शाळा 7 ते 11:15 या वेळेत भरणार आहेत. त्यामुळं आपल्या तासिकेची वेळ ही उद्यापासून संध्याकाळी असणार आहे. तर त्या संदर्भातील मेसेज विद्यार्थ्यांना मी तुम्हाला उद्या आपल्या ग्रुपला पाठवल. उद्यापासून आपल्या तासिकेची वेळ ही संध्याकाळची असणार आहे आणि ती वेळ मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला पाठवल, त्यावरून तुम्ही दिलेल्या वेळेला तासिका जॉईन करायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपण आजची तासिका थांबूया. या ठिकाणी आज आपण त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही आणि त्रिकोणी संख्येचा पाया कशा पद्धतीने ओळखायचा हे दोन सूत्र पाहिलेले आहेत. या दोन सूत्रांच्या सरावासाठी तुम्ही अशा अजून 10-10 उदाहरणं आज सोडून घ्यायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता.